पंतप्रधान मोदी पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावर एक एप्रिलला मुंबईत येणार. राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. एक एप्रिल रोजी मुंबईत मोदी येणार असून आर बी आयच्या एका कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली गेली आहे. मागील दोन महिन्यात महाराष्ट्रात मोदींचा हा चौथा दौरा आहे. याआधी नरेंद्र मोदी अटल सेतूच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मुंबईत आले होते. त्यावेळी त्यांनी तीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन केलं होतं. त्याआधी मोदी हे नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवाला हजर राहिले होते. त्यानंतर ते सोलापूरच्या दौऱ्यावर येऊन गेले. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी यवतमाळ दौरा केलेला होता. यवतमाळ नागपूर मार्गावरील भारी येथे आयोजित महिला बचत गटाच्या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली होती. यावेळी मोदींच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते वितरित करण्यात आले. त्याचबरोबर पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे पैसे देखील मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. मात्र यावेळी त्यांचा दौरा राजकीय नसणार अशी माहिती मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.